नमस्कार. अ, कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सत्र दोन हजार चोवीस पंचवीससाठी वर्ग अकरावीचे प्रवेश सुरू झालेले आहे. ग्रामीण भागामध्ये हे प्रवेश जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्क्याच्या जवळ आटोपत आलेले आहे. प्रवेशाच्या संदर्भामध्ये वर्गतुकड्या टिकवण्यासाठी विद्यार्थी संख्या किती असावी याबाबतचं अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. मी डॉक्टर अशोक गव्हाणकर, विजुक्टा महासचिव, विद्यार्थी career guidance and motivational speaker म्हणून आपणासमोर एक थोडीशी माहिती सादर करण्याचा प्रयत्न करतो आहे. शासनादेशाप्रमाणे एखादी तुकडी टिकवायची असेल तर त्या तुकडीमध्ये कमीत कमी किती विद्यार्थी संख्या असावी याबाबतचा शासनाच्या निर्णयाप्रमाणेचा असलेला आदेश आपणापर्यंत पोहोचवतो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक वरिष्ठ महाविद्यालयात, म्हणजे आपण या व्हिडिओचे दोन पार्ट्स केलेले आहेत. एक म्हणजे वरिष्ठ महाविद्यालयाला संलग्न असलेल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विद्यार्थी संख्या किती असावी, तो शहरी भाग आणि ग्रामीण भाग फक्त वरिष्ठ महाविद्यालयाचा, आणि हायस्कूल अटॅचला किंवा माध्यमिक शाळेला अटॅच असलेल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये विद्यार्थी संख्या किती असावी याचा दुसरा व्हिडिओ मी आपणासमोर सादर करेल. पहिला व्हिडिओ वरिष्ठ महाविद्यालयाच्या संदर्भात विद्यार्थी संख्या किती असावी, शहरी भाग असो अथवा ग्रामीण भाग असो, याबाबतची माहिती मी आपणासमोर सादर करतोय किंवा सांगतो आहे आणि ती केअरफुली आपण लक्षात ठेवावी, जेणेकरून आपल्याला आपल्या वर्गाची तुकडी किंवा आपल्या कनिष्ठ महाविद्यालयातील तुकडी टिकविण्यासाठी विद्यार्थी संख्या किती आवश्यक आहे. चौदा डिसेंबर एकोणीसशे नव्वद सिक्वेन्स वाईज हे जी आर आहे. चौदा डिसेंबर एकोणीसशे नव्वदच्या शासनादेशाप्रमाणे वरिष्ठ महाविद्यालयामध्ये शहरी भाग असेल तर अपेक्षित विद्यार्थी संख्या कमीत कमी ऐंशी दिलेली आहे. ती एकशे वीस केली तो नंतरचा भाग आहे, परंतु अपेक्षित विद्यार्थी संख्या ऐंशी आहे. यामध्ये चौदा डिसेंबर नव्वदच्या शासनादेशाप्रमाणे एकाहत्तर विद्यार्थी असल्यास कुठल्या प्रकारची शिक्षार्थ कपात लागत नाही, ज्याला आपण पिनल कट असं म्हणतो आहे. एकाहत्तर विद्यार्थी झाली एक तुकडी आहे आणि एकाहत्तर विद्यार्थ्यावर कुठल्या प्रकारची पिनल कट लागत नाही. पण त्यापेक्षा कमी विद्यार्थी झाल्यास, समजा एकसष्ट विद्यार्थी झाल्यास पाच हजार रुपयाचं पिनल कट लागते आहे, म्हणजे पाच हजारावर पिनल कट भरून आपली तुकडी कायम राहते आहे. एक्कावन्न विद्यार्थी झाल्यास आपल्याला दहा हजाराची पेनॉल्टी भरावी लागते आणि दहा हजारावर ती तुकडी, दहा हजाराच्या पेनॉल्टीवर ती तुकडी कायम राहते. परंतु पन्नासपेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास मात्र ती तुकडी विनाअनुदानित होते आहे.
याच्यात थोडासा वेगळा शासनादेश, याच शासनादेशामध्ये विद्यार्थी संख्या ग्रामीण भागासाठी थोडीशी वेगळी दिलेली आहे. ग्रामीण भागामध्ये अपेक्षित विद्यार्थी संख्या साठ दिलेली आहे, म्हणजे एका तुकडीमध्ये कमीत कमी साठ विद्यार्थी असावेत. ग्रामीण भागात वरिष्ठ महाविद्यालयाला जोडलेल्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये एक्कावन्न विद्यार्थी झाल्यास पिनल कट नाही. एक्कावन्न विद्यार्थी असेल तर पिनल कट लागणार नाही. एक्केचाळीस विद्यार्थी झाल्यास पाच हजाराची पिनल कट आहे, म्हणजे पाच हजाराच्या पिनल कटवर तुकडी कायम राहील. आणि एकतीस विद्यार्थी झाल्यास दहा हजाराच्या पेनॉल्टीवर ती तुकडी कायम राहील. अशा प्रकारचा शासनादेश या नव्वदच्या शासनादेशामध्ये नमूद आहे. हा झाला नव्वदच्या शासनादेशाप्रमाणे नमूद असलेला घटक. त्यानंतर अकरा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवला दुसरा अजून एक शासनादेश आला आणि या दुसऱ्या शासनादेशामध्ये वरिष्ठ महाविद्यालय संलग्न कनिष्ठ महाविद्यालयामध्ये अपेक्षित विद्यार्थी संख्या ही ग्रामीण भागासाठी दिलेली आहे. ग्रामीण भागामध्ये नव्याण्णवच्या शासनादेशामध्ये थोडीशी दुरुस्ती केली की ग्रामीण भागातील विद्यार्थी विद्यार्थिनी मुख्यतः मुली शिक्षणापासून वंचित राहू नये याकरिता हा एकोणीसशे नव्याण्णवचा एक शासनादेश आला आणि त्या शासनादेशामध्ये अपेक्षित विद्यार्थी संख्या ग्रामीण भागामध्ये वरिष्ठ महाविद्यालयाला जोडून असलेले कनिष्ठ महाविद्यालय असेल तर साठ विद्यार्थी. पण त्या ठिकाणी एक थोडीशी एक वेगळी अट केलेली होती की चाळीस ते एकोणपन्नास विद्यार्थी झाल्यास आणि त्यामध्ये पंधरा मुली असल्यास, केअरफुली ऐका, की चाळीस ते एकोणपन्नास विद्यार्थी झाल्यास आणि त्यामध्ये पंधरा मुली असल्यास कुठली कपात लागणार नाही. याच संख्येमध्ये दहा मुली असल्यास त्या वर्गामध्ये किंवा त्या तुकडीमध्ये दहा मुली असल्यास एक हजाराची कपात लावून ती तुकडी कायम राहील. पाच मुली असल्यास दोन हजाराची कपात लावून ती तुकडी कायम राहील. परंतु तीसपेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास मात्र हा शासनादेश लागू राहणार नाही, ती तुकडी विनाअनुदानित होईल. परंतु याच बाबतीमध्ये नंतर पुन्हा अजून एक बदल करण्यात आला की हा शासनादेश लागू झाल्यानंतर शासनाच्या आणि संघटनांच्या माध्यमातून मागणी करण्यात आली आणि त्या मागणीमध्ये पुन्हा अजून एक लक्षात आलं की तीसपेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास ती तुकडी विनाअनुदानित झाल्या किंवा ती तुकडी बंद पडल्यास पुन्हा ग्रामीण भागातील मुलींना शिकण्याची गैरसोय होईल, म्हणून शासनाने आणि संघटनेच्या मागणीप्रमाणे पुन्हा त्यामध्ये एक दुरुस्ती केली आणि ती दुरुस्ती करून दहा फेब्रुवारी दोन हजारला पुन्हा एक शासनादेश आदेशित केला. अपेक्षित विद्यार्थी संख्या साठ ठेवली, परंतु या शासनादेशामध्ये नमूद केलं की तीसपेक्षा विद्यार्थी संख्या कमी जरी झाली, मग ते वरिष्ठ महाविद्यालय असो किंवा शाळा संलग्न कनिष्ठ महाविद्यालय असो, एकूण विद्यार्थी संख्या सरासरी हजेरी तीस येण्यासाठी कमीत कमी जर त्यामध्ये एकतीस विद्यार्थी असेल किंवा एकतीसपेक्षा कमी झाली, तीसपेक्षा कमी झाली, तीसपेक्षाही कमी झाल्यानंतर ती तुकडी कायम ठेवण्यासाठी या जी आरमध्ये एक तरतूद करण्यात आली की त्या वर्गामध्ये जर पंधरा विद्यार्थिनी असतील, जर पंधरा मुली असेल तर शिक्षार्थ कपात पाच हजाराची म्हणजे पिनल कट पाच हजार रुपयाचे लावून ती तुकडी कायम ठेवल्या जाईल. आणि ती तुकडी कायम ठेवताना कुठपर्यंत संख्या जास्तीत जास्त एकवीसपर्यंत ती आणता येईल, अशा प्रकारची या ठिकाणी दुरुस्ती करण्यात आलेली होती ती अकरा नोव्हेंबर नव्याण्णवच्या शासनादेशामध्ये. ही झाली विद्यार्थी संख्येच्या तुकडी वाचवण्याच्या संदर्भात मुलींच्या बाबत. पण एक घटक लक्षात घ्यायचा की ही विद्यार्थी संख्या आणि हे कनिष्ठ महाविद्यालय त्या ग्रामीण भागातील त्या गावातील एकमेव आणि एकमेवच कनिष्ठ महाविद्यालय असेल तरच हा नियम लागू राहील. मग ते वरिष्ठ महाविद्यालय असो की ते शाळा जोडलेलं संलग्न कनिष्ठ महाविद्यालय असो, या दोन्हीच्या बाबत एकमेव ही अट मात्र या शासनादेशामध्ये नमूद केलेली आहे. त्यानंतर विद्यार्थी संख्येची दुरुस्ती करण्याच्या संदर्भात पुन्हा एक चोवीस फेब्रुवारी दोन हजार नऊचा शासनादेश आला आणि यामध्ये वरिष्ठ महाविद्यालय सनि संलग्न कनिष्ठ महाविद्यालयामध्ये कमीत कमी पन्नास विद्यार्थी असावेत, ते ग्रामीण भागाच्या संदर्भात आहे, कमीत कमी पन्नास विद्यार्थी असावे. पन्नास ते एकशे वीस पर्यंत जर गेले तर त्यामध्ये पहिली तुकडी दिलेली आहे. पण या ठिकाणी अजून एक हे केलेलं आहे, दुरुस्ती अशी आहे की एकशे वीस विद्यार्थ्यापर्यंत एकच तुकडी राहील, पण एकशे एकवीस विद्यार्थी झाले की दुसरी तुकडी दिली जाईल. ती एकशे एकवीस ते दोनशे चाळीस पर्यंत दुसरी तुकडी, दोनशे एक्केचाळीस ते तीनशे साठ पर्यंत तिसरी तुकडी, तीनशे एकसष्ट ते चारशे ऐंशी पर्यंत चौथी तुकडी, चारशे एक्क्याऐंशी ते सहाशे पर्यंत पाचवी तुकडी. म्हणजे या शासनादेशामध्ये एक दुरुस्ती आहे, कमीत कमी पन्नास विद्यार्थी असेल तर एक तुकडी, एकशे एकवीस झाली की दुसरी तुकडी, दोनशे एक्केचाळीस झाली की तिसरी तुकडी, तीनशे एकसष्ट झाली की चौथी तुकडी आणि चारशे एक्क्याऐंशी झाली की पाचवी तुकडी. परंतु पन्नास विद्यार्थी पहिल्या तुकडीवर असताना जर त्यामध्ये विद्यार्थी संख्या कमी झाली तर वरिष्ठ महाविद्यालयामध्ये सूट दिलेली नाही आहे. अशा प्रकारे या चोवीस फेब्रुवारी दोन हजार नऊच्या शासन निर्णयामध्ये अजून अजून एक घटक नमूद करण्यात आला. तो घटक कुठला होता की चोवीस फेब्रुवारी दोन हजार नऊच्या शासन निर्णयामध्ये चौदा डिसेंबर एकोणीसशे नव्वदचा शासन निर्णय, अकरा नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवचा शासन निर्णय आणि दहा फेब्रुवारी दोन हजारचा शासन निर्णय हे सर्व शासन निर्णय त्या निर्णयामध्ये कायम राहतील. म्हणजेच एखाद्या वर्गाची विद्यार्थी संख्या कमी झाल्यानंतरही ती तुकडी टिकवण्यासाठी हे सर्व शासन निर्णय लावून आपल्याला ती तुकडी टिकवता येईल. अशा प्रकारचं या ठिकाणी वरिष्ठ महाविद्यालयाला जोडून असलेल्या कनिष्ठ महाविद्यालयात तुकडी टिकविण्यासाठीचे हे निकष या ठिकाणी नमूद करण्यात आलेले आहे.
पुढच्या बाबत मात्र पुढच्या व्हिडिओमध्ये मी ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत शाळेला कनिष्ठ महाविद्यालय जोडून असेल तर त्यामध्ये किती विद्यार्थी संख्या असावी याबाबतचा व्हिडिओ आपणाला शेअर करणार आहे. त्याबाबतच्या ज्या शिक्षकांना किंवा कनिष्ठ महाविद्यालय शिक्षकांना त्याची आवश्यकता असेल तर नक्कीच त्याचं त्या व्हिडिओचं अवलोकन करावं. अजून एक घटक की ज्या ठिकाणी मी सांगितलेल्या विद्यार्थी संख्यापेक्षा विद्यार्थी कमी झाले असेल आणि तुकडी तुटत असेल किंवा तुकडी विनानुदानावर येत असेल तर ज्या स्टेजला आपल्या ॲडमिशन प्रक्रिया बंद झाली त्या स्टेजला शाळेच्या मुख्याध्यापकांनी ताबडतोब आपल्या शाळेच्या लेटर हेडवर माननीय शिक्षण उपसंचालक साहेबांना की आमच्या शाळेतील विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे आणि त्या शिक्षकाचा कार्यभार दोन हजार नऊच्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार नऊच्या शासन निर्णयाप्रमाणे तो कार्यभार तीन चतुर्थांशपेक्षा कमी झाल्यामुळे सदर शिक्षकांना अतिरिक्त घोषित करण्यात येत आहे. आपल्या स्तरावरून त्यांचं समायोजन करण्यात यावं. एकदा शिक्षक अतिरिक्त घोषित केले की त्यांचं मूळ आस्थापनेवरून वेतन कायम राहते आहे, मूळ आस्थापनेवरून वेतन चालू राहते आहे, म्हणून त्यांना अतिरिक्त घोषित करणे गरजेचं आहे. आणि त्याही ठिकाणी शासनादेश आहे तो म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार नऊ या शासनादेशाच्या पेज क्रमांक तीनवर शेवटच्या तीन ओळीमध्ये हा घटक नमूद करण्यात आलेला आहे. धन्यवाद मित्र हो. आजचा हा पहिला व्हिडिओ वरिष्ठ महाविद्यालयाच्या संदर्भात होता, आपल्या माहितीसाठी सादर करण्यात आला. धन्यवाद. नमस्कार. डॉक्टर अशोक गव्हाणकर.